जागा किंवा ठिकाण दर्शवणारे शब्द. IN in. In म्हणजे आत. OUT out. Out म्हणजे बाहेर. ON on. On म्हणजे वर. UNDER under. Under म्हणजे खाली. NEAR near. Near म्हणजे जवळ. FAR far. Far म्हणजे दूर. BETWEEN between. Between म्हणजे दोघांच्या मध्ये. OVER over. Over म्हणजे वर. WITH with. With म्हणजे च्या बरोबर असणे. BEHIND behind. Behind म्हणजे च्या मागे असणे. INFRONTOF in front of म्हणजे च्या समोर असणे. UP up. Up म्हणजे वरच्या दिशेने. DOWN down. Down म्हणजे खालच्या दिशेने. RIGHT right. Right म्हणजे उजव्या बाजूला. LEFT left. Left म्हणजे डाव्या बाजूला. Thank you.